श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, हा आठवडा तुझ्यासाठी खूप काही शुभ घटनांनी भरलेला आहे. तू ज्या गोष्टींची वाट पाहत आहेस ते सर्व काही तुला प्राप्त होण्याची वेळ आता जवळ येत आहे. तुम्ही तुमच्या जीवनात, आयुष्यात जे काही सुखाची कल्पना केली होती, देवाकडे प्रार्थना केली होती, आता ते सर्व काही तुमचे पुण्य, तुमचे चांगले कर्म एकत्रित करून देव तुमच्याकडे तो मोठा आनंद, ते शुभ कार्य घडवणार आहेत. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात. देवाची आज्ञा आहे की हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा, तेव्हा लक्षपूर्वक ऐक. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू ज्या काही शुभ कार्यासाठी आजपर्यंत वाट पाहिली आहेस, आता फक्त ते प्राप्त करण्याची वेळ आली आहे. तेव्हा निश्चिंत राहा, देवाचे स्मरण करत राहा. तुमच्याकडे ते शुभ कार्य लवकरच घटित होईल. ज्यांनी कुणी त्या नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे ती विनंती केली आहे, त्याच्याकडे आता ते नवीन कार्य लवकरच आरंभ होणार आहे. माझ्या आशीर्वादासह तुझे ते कार्य सुरू होईल आणि त्यात तुला इतकी भरभराट, इतकं ऐश्वर प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुझे संपूर्ण जीवन आणि तुझे संपूर्ण कुटुंब देवाचे आभार मानाल. देव म्हणतात, बाळा, निश्चिंत राहा. इथून पुढे तुला काहीही काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुझा देव तुझ्यापर्यंत येऊन तुला या संदेशाच्या मार्फत हा शुभ संकेत देत आहे की आता चिंता करणे थांबव, काळजी करणे थांबव, कारण तू ज्या कार्याची सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहेस, ती विनंती केली आहे, त्या विनंतीला सन्मानित मी करत आहे. तुमची पाऊले आता योग्य दिशेने वळवल्या जात आहे. तुमच्यासाठी ती भरभराट, ते सुख खूप काही वेगवान गतीने तुमच्याकडे येत आहे.
बाळा, देव म्हणतात, ज्या सुखासाठी तू आजपर्यंत वाट पाहिली आहेस, ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत तू खूप काही तरसला आहेस, तुझ्या डोळ्यातून ते अश्रू देखील ओघळताना मी पाहिले आहे. पण आता काळजी करण्याचे काहीही कारण नाही. आता तुमचे जीवन सुख समृद्धीने परिपूर्ण करण्याच्या मार्गावर देव नेऊ इच्छितात. त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर विश्वास असेल आणि त्यांना या संदेशातून खूप काही मार्गदर्शन आणि धैर्य प्राप्त होत असेल तर त्यांनी देव महान आहे अशी कमेंट करा. देव तिथे उपस्थित असतात जिथे तुम्हाला कार्यापासून काही भय वाटते, तुम्हाला काळजी वाटते, त्या त्या क्षणाला देव तुम्हाला साथ देऊन पुढे नेऊ इच्छितात. देवांचे कार्य अफाट आणि अनंत आहेत. देवाच्या लीलासुद्धा अनंत आणि अफाट आहेत. मानवी विचारांच्या त्या पलीकडे आहेत. तुम्ही जे काही विचार करत आहात, तुम्ही जे काही देवाकडे मागत आहात, त्याही पलीकडे कधीकधी तुमच्यासाठी देवांचे आशीर्वाद आणि देवांचे चमत्कार घडताना तुम्ही अनुभवले असाल तर नक्कीच लिहा की होय, मी ते अनुभवले आहे. देवांचे कार्य आणि हा दिव्य संदेश तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठी कार्य करेल. तुम्ही फक्त विश्वासाने शेवटपर्यंत हा संदेश ऐका. जेव्हा तुम्ही पहिले काही गोष्टींसाठी तरसत होतास, त्या गोष्टींसाठी देव तुम्हाला आज आश्वासन आणि आशीर्वाद देत आहेत की पुढील काही काळात तू ते सुख प्राप्त करणार आहेत, कारण तुझ्यासाठी माझे आशीर्वाद येत आहेत जे तू माझ्याकडे मागितले आहेस. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करतो आणि त्या सुखांसाठी तुझी निवड करतो ज्यासाठी मी तुला त्या योजनेद्वारे त्या कार्यात नेईल आणि तुला सुख, समृद्धी, आनंद प्राप्त करून देईल. देव म्हणतात, तुझी काळजी आता संपणार, तुझे ते दुःखाचे दिवस संपून जातील. या रात्रीतून तुमच्यासाठी चमत्कार घडेल.
ज्यांचा कुणाचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल त्यांनी सर्व काही आशीर्वाद मनापासून स्वीकार करावे आणि देवाच्या आज्ञेत असावे. देवाचे नामस्मरण, देवाचे ध्यान चिंतन जे कोणी ज्या प्रकारे करत आहे देव ते सर्व काही स्वीकार करतात. तुम्ही फक्त भक्तिभावाने देवाचे नामस्मरण करा. Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देवाच्या अनंत लीला, अनंत चमत्कार आहेत. देव म्हणतात, जो कोणी श्रद्धेने विश्वासाने माझ्यापर्यंत येतो त्याच्या जीवनातील आयुष्यातील तो अंधकार नष्ट करण्याचे सामर्थ्य माझ्यात आहे. मी तुमचा समर्थ आहे. तू जर माझ्याकडे आला आहेस आणि ती विनंती केली आहेस तर आता चिंता सोड, ते अश्रू थांबव, कारण तुझे आता दिवस पालटतील. बाळा, सुखाचे क्षण तुझ्या आयुष्यात येणार. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू ज्या काही आनंदाची वाट पाहत आहे ते तुला लवकरच प्राप्त होणार आहे. आता काहीही उशीर न लागता ते तुझ्याकडे येणार आहे. प्रत्येकाच्या सुखाच्या कल्पना वेगवेगळ्या आहेत. कोणी माझ्याकडे आर्थिक समस्येसाठी प्रश्न करतात आणि त्यासाठी माझ्याकडे विनंती करतात. देव म्हणतात, कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी विनंती करतो त्याला त्या नात्यातील ते प्रेम हवे आहे. त्याला त्या नात्यापासून दूर जायचे नाही. त्याला त्या नात्यासोबत नेहमीच आनंदात राहायचे आहे. त्याला मी ते नाते देऊ इच्छितो, त्या नात्यातील तो गोडवा देऊ इच्छितो. माझे आशीर्वाद तुझ्या दिशेने येत आहेत, ते स्वीकार करण्यासाठी तू सज्ज हो. देव म्हणतात, तुला जितके शक्य होईल तितके नामस्मरण कर, कारण नामस्मरणात ती अफाट शक्ती आहे ज्यामुळे तुझ्यात आणि माझ्यात ते नाते अधिक घट्ट होते. बाळा, तू अध्यात्माकडे वळण्याची अपेक्षा ठेवत आहेस. तू एक एक पाऊल तुझ्या आयुष्यात अध्यात्माकडे वळत आहेस. तू जितके नामस्मरण करशील तितकाच तू माझ्या जवळ स्वतःला प्राप्त करशील. तुमच्यासाठी नाम घेताना कुठलेही बंधन नाही, कुठलेही अशी अडचण नाही ज्यामुळे तुम्ही कधीही त्याला थांबवणार.
देव म्हणतात, तू जेव्हा जिथे माझे स्मरण करशील, नाम घेशील, तिथे तिथे तू माझा चमत्कार प्राप्त करशील. तुझ्या आयुष्यात माझे आशीर्वाद सतत आणि सतत येतील. तुझ्यासोबत तो मोठा चमत्कार आता काही काळातच होणार आहे. तुमचे आयुष्य परिवर्तनाच्या मार्गावर आहे. देव म्हणतात, तू पुढे चालत राहा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे. जेव्हा तुम्ही हरल्यासारखे मनाला खूप काही त्रास करून घेता, त्या क्षणाला मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी तुम्हाला वचन देऊ इच्छितो की मी सदैव तुमच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्ही माझे मनापासून श्रद्धा भक्तीने अंतःकरणाने नामस्मरण करा. मी त्या त्या क्षणाला तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात दर्शन देईल. मी तुम्हाला कुठल्या ना कुठल्या रूपात मदतीचा हात देईल. बाळा, मी तुझ्यासाठी इथे उपस्थित आहे. जे कोणी हा दिव्य आणि पवित्र संदेश ऐकत आहे त्याला माझ्या त्या चमत्कारांचा अनुभव लवकरच प्राप्त होणार आहे, कारण त्याच्या दिशेने मी ते आशीर्वाद, ते चमत्कार पाठवू इच्छितो. देव म्हणतात, बाळा, संघर्षांना घाबरू नकोस, कारण या संघर्षानंतर तुझा मोठा विजय निश्चित आहे. कारण जेव्हा तुम्ही मार्गावर चालता आणि ते ध्येय निश्चित करता तेव्हा ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी दूर करण्याचे सामर्थ्यही मीच तुम्हाला देत आहे. तेव्हा पुढे चालत राहा. तुमचा एक एक पाऊल तुम्ही पुढे उचलत राहा. मी सदैव तुमच्या पाठीशी उभा राहून तुमच्या सोबत आहे आणि तुम्हाला आशीर्वादित करत आहे. यावर जो कोणी विश्वास करेल त्यासाठी माझी शक्ती, माझे आशीर्वाद आणि माझे चमत्कार निरंतर येत राहतील. तुमच्या आयुष्यात तुम्ही चांगले कर्म करा. देव ते सर्व काही पाहत आहेत. देवांची इच्छा आहे की ज्यांनी कुणी हा स्वामी संदेश संपूर्ण ऐकला आहे त्या माझ्या प्रिय बाळाला मी ते दिलेले सर्व काही आशीर्वाद प्राप्त होतील. त्याच्या आयुष्यात मोठा चमत्कार घडल्याची वेळ आता येत आहे. त्यांनी आता निश्चिंत असावे. नामस्मरण जितके होईल तितके करावे, कारण त्यामुळे तो माझ्या सर्वाधिक जवळ स्वतःला प्राप्त करतो. तेव्हा नामस्मरण, ध्यान, चिंतन करत राहा, कारण त्यामुळे तुम्हाला ते सर्व काही आयुष्यात सुखद अनुभव आणि अध्यात्माकडे वळवल्या जाण्याची शक्ती प्राप्त होणार आहे. तुम्ही केलेली प्रार्थना आणि तुम्ही केलेले माझे चिंतन आणि तुम्ही केलेले माझी सेवा मी स्वीकार करतो आणि तुमच्याकडे माझे चमत्कार देऊ इच्छितो. अगदी अलगदपणे तुमच्याकडे ते माझे चमत्कार होणार आहेत, त्यासाठी सज्ज हो. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. ते घेण्यासाठी तू तत्पर आहेस, ते स्वीकारण्यासाठी तू सज्ज आहेस, तर या क्षणाला देखील तुमच्यासोबत कुठला ना कुठला चमत्कार नक्कीच होईल. विश्वास ठेवा. स्वामींची दिव्य शक्ती सतत कार्यरत आहे. ती तुमचे प्रश्न सोडण्यासाठी सामर्थ्यशाली आहे. देवाचा आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने वाहत आहे. तुम्ही फक्त त्यात स्नान करायला तयार राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझ्यासमोर तू जे काही प्रश्न मांडले आहेत त्यातून मी तुला लवकरच बाहेर काढून सुख, समृद्धी, आनंद तुझ्या आयुष्यात प्रवेश करणार आहे. आजपर्यंत तू ज्या दुःखांचा सामना केला आहेस, ज्या कष्टांना भोगले आहेस, त्यातील आता ते संकट, ते क्लेश, ते दुःख नाहीसे होऊन तुझे जीवन परिपूर्ण होईल. माझ्या आशीर्वादाने तुला कल्याणकारी आशीर्वाद देत आहे. बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दिव्य संदेश ज्या कोणी बाळांनी ऐकला आहे त्यांच्यावर स्वामी निरंतर आशीर्वाद करोत, त्यांच्याकडे ते चमत्कार देवोत, त्यांच्या अडचणी दूर करोत, त्यांचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व काही स्वामींच्या दिव्य आशीर्वादाने मार्गी लागोत. त्यांच्यासाठी सुख, समृद्धी, स्वामींचा आशीर्वाद त्यांना सदैव प्राप्त राहो. त्यांचे आरोग्य उत्तम राहो. त्यांच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि आनंदाचे जीवन प्राप्त हो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.